मुंबईसह संपूर्ण राज्यात सकाळपासूनच पावसानं दमदार बॅटिंग केली आहे. मुंबई उपनगरात आज सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पावसाचा जोर पाहायला मिळाला. मुंबईतल्या वाहतूक सेवेवरही याचा काहीसा परिणाम दिसून आला. मुंबईची उपनगरीय लोकल सेवाही यामुळे काहीशी बाधित झाली. दादरच्या हिंदमाता परिसरासह परळ, शीव इथल्या सखल भागांमध्ये पाणी साचलं. अंधेरी सबवेही पाणी साचल्यामुळे वाहतुकीसाठी तात्पुरता बंद ठेवण्यात आला होता. मुंबईत होत असलेल्या पावसाचा जोर लक्षात घेता नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये, गरज असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन मुंबई पोलिसांनी केलं आहे. मुंबईत गेल्या 3 दिवसात 326 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मुंबईसह पालघर, ठाणे आणि नवी मुंबईतही पावसाचा जोर कायम होता. नवी मुंबईत पावसाची संततधार सुरू होती. वाशी, नेरूळ, सानपाडा इथे साचलेलं पाणी आता काहीसं ओसरलंय. बेलापूर इथल्या आर्टिस्ट व्हिलेजच्या मागे असलेल्या डोंगरावर अडकलेल्या 60हून जास्त पर्यटकांची दुपारी सुरक्षित सुटका करण्यात आली. तसंच नेरूळ MIDC इथे अडकलेल्या एका नागरिकाला सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. रायगडच्या महाड तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरसदृश स्थिती निर्माण झाली असून सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. वाळण परिसरात तुफान पर्जन्यवृष्टी सुरू असून ओढ्यामध्ये पडून वाहून गेल्यामुळे एका नागरिकाचा मृत्यू झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही दुपारनंतर पावसाचा जोर खूप वाढला. कणकवलीत खारेपाटण इथल्या वाघोटन नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे सम्यक नगर मार्ग बंद झाला आहे. खारेपाटण रेल्वे मार्गावर पाणी साचल्यामुळे हा मार्ग देखील बंद आहे. तेरेखोल नदीनंही इशारा पातळी ओलांडल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे नदी नाले ओसंडून वाहू लागले आहेत. खेडमधल्या जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. तर शास्त्री, काजळी, कोदवली, मुचकुंदी या नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे. खेड आणि राजापूर बाजारपेठेत पाणी शिरलंय. कोल्हापूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर इथल्या जाधववाडीजवळ 2 फूट पाणी आल्यानं हा महामार्ग बंद करण्यात आला आहे. रत्नागिरी जिल्ह्याला पुढचे 2 दिवस ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे नद्या नाले दुथडी भरून वाहू लागले असून राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी इशारा पातळीच्या जवळपास पोहोचली आहे. जिल्ह्यातले 84 बंधारे पाण्याखाली गेले असून 35 रस्त्यांवर पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. शहरातल्या अनेक रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलं आहे. CPR चौक, राजारामपुरी, जनता बाजार, पारिख पूल या भागात पाणी साठून वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. कोल्हापूर गगनबावडा मार्गावर 3 ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यानं हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. या मार्गावर पुराच्या पाण्यात अडकलेली बस ट्रॅक्टरनं ओढून बाहेर काढण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यात शिराळा तालुक्यात धामवडे गावासह इतर भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. वारणा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे.
गडचिरोली जिल्ह्यातही अतिवृष्टी सदृश पाऊस झाल्यानं 29 मार्ग बंद झाले आहेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. पाण्यामुळे राष्ट्रीय महामार्गही बंद झाला आहे. भामरागड इथल्या पर्लकोटा नदीच्या पाण्यामुळे दुकानं तसंच घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उद्या शाळांना आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या काही तालुक्यांमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली असून अनेक घरांचं नुकसान झालं आहे. पुरामध्ये अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे. पूरपीडितांची जिल्हा प्रशासन योग्य काळजी घेत असून त्यांच्या राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. 50 नागरिकांचं स्थलांतर चिचपल्ली इथे करण्यात आलं आहे. पिंपळखुट गावाजवळच्या रेड अर्थ रिसॉर्टमध्ये अंधारी नदीचं पाणी शिरल्यानं या रिसॉर्टमध्ये 7 ते 8 कर्मचारी अडकले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाची मदत घेण्यात आली. जिल्ह्यातल्या मुक्ताई धबधबा सुरक्षेच्या कारणास्तव पर्यटकांसाठी बंद ठेवण्यात आला आहे. पर्यटकांनी नियमांचं पालन करण्याचं आवाहन वनविभागानं केलं आहे. इरई धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाल्यानं धरणाच्या सर्व 7 दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्ह्यातल्या सर्व शाळा आणि महाविद्यालयांना जिल्हा प्रशासनानं उद्या सुट्टी जाहीर केली आहे. नागपुरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी नागरिकांच्या घरातही पाणी भरलं आहे. कामठी मार्गावर उमिया औद्योगिक वसाहतीत पाणी शिरल्यानं वसाहतीतल्या अनेक मोठ्या कंपन्यांचं मोठं नुकसान झालं आहे, तर शेतीलाही मोठा फटका बसला आहे. वेण्णा नदीला पूर आला आहे, तर नाग नदीही ओसंडून वाहत आहे. नांद धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाल्यानं धरणाचे 7 दरवाजे उघडण्यात आले आहेत. अतिवृष्टीमुळे 3 व्यक्ती पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्याची माहिती असून त्यापैकी दोघांचे मृतदेह मिळाले आहेत.